महाराष्ट्रामध्ये नवीन शासन आल्यानंतर ऑगस्ट दोन हजार बावीस पासनं आम्ही पदभरती सुरू केली होती. आपल्याला कल्पना आहे की राज्य सरकारने पंच्याहत्तर हजार नवीन पदं भरण्याची घोषणा आमच्या मुख्यमंत्र्यांनी केली होती. आज सभागृहामध्ये मी माहिती दिलेली आहे. महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात या सगळ्या पदांची भरती आम्ही सुरू केली, त्याच्या परीक्षा घेतल्या आणि अतिशय पारदर्शी पद्धतीनं या परीक्षा पार पाडल्या. एक अमरावतीची घटना जर सोडली किंवा तलाठी परीक्षेमध्ये जो काही पेपर चुकला होता आणि नंतर ती परीक्षा पुन्हा घेण्याचं आपण ठरवलं, या व्यतिरिक्त अतिशय पारदर्शी प्रमाणे ही परीक्षा पूर्ण झाली आणि महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एक प्रकारे नवीन रेकॉर्ड हा आमच्या शासनाने तयार केला आहे. आतापर्यंत ऑगस्ट दोन हजार बावीस नंतर सत्तावन्न हजार चारशे बेचाळीस सत्तावन्न हजार चारशे बावन्न तरुणांना प्रत्यक्ष नियुक्तीपत्र आम्ही दिलेलं आहे. या व्यतिरिक्त ज्यांची सगळी प्रक्रिया पूर्ण झाली आहे आणि आता या महिन्याभरात किंवा सव्वा महिन्यात ज्यांना नियुक्तीपत्र देण्यात येईल अशी संख्या एकोणीस हजार आठशे त्रेपन्न आहे. म्हणजे आपण जर बघितलं तर पंच्याहत्तर हजार भरती करण्याचा आम्ही जी घोषणा केली होती त्याच्या अगेन्स्ट सत्याहत्तर हजार तीनशे पाच लोकांना सरकारमध्ये नोकरी देण्याचं काम याची सगळी प्रक्रिया राज्य सरकारने पूर्ण केली आहे आणि नियुक्तीपत्र दिलेलं आहे आणि देण्यात येत आहे. या व्यतिरिक्त आता जे अंतिम स्टेजला आहे असे पद आहेत जवळपास एकतीस हजार दोनशे एक, ज्याची प्रक्रिया पुढच्या तीन महिन्यामध्ये किंवा चार महिन्यामध्ये आम्ही पूर्ण करणार आहोत. म्हणजे आपण जर याचा एकूण हिशोब लावला तर एक लाख आठ हजार नोकऱ्या सरकारमध्ये या एका अडीच वर्षाच्या टर्ममध्ये या सरकारने दिलेल्या आहेत किंवा सरकार देत आहे. हा देखील एक रेकॉर्ड आहे. पारदर्शी पद्धतीनं हे सगळं काम आम्ही त्या ठिकाणी करतो आहोत आणि ज्या काही थोड्या घटना झाल्या त्याही घटना होऊ नये म्हणून आमच्या सरकारने हा निर्णय घेतलाय की स्पर्धा परीक्षांच्या संदर्भात एक त्याच्यामध्ये गैरप्रकार होऊ नये म्हणून नवीन कायदा राज्य सरकार या ठिकाणी तयार करताय. माननीय मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिले आहेत की याच अधिवेशनामध्ये हा कायदा या ठिकाणी आम्ही मांडणार आहोत, जेणेकरून पुढच्याही प्रक्रिया या सगळ्या पारदर्शी पद्धतीने होतील.